समारंभ साजरा करण्यासाठी ज्या शाळेच्या मुख्याध्यापक आणि त्यांच्या टीमने आम्हाला इथे संधी दिली त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोतच. तर मी माझ्या कार्यक्रमात त्यांचं पण इथे स्वागत आहे. कांबळे सर हा? आहे संधी मिळाली त्याबद्दल आधी पुन्हा एकदा प्रशालेचं मी आभार. त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला घडवलं, ज्याप्रमाणे त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं की जी गोष्ट तुम्हाला मिळाली तीच गोष्ट तुम्ही मागच्या पिढीपर्यंत पण पोचवली पाहिजे, हा आम्हाला आमच्या गुरुने दिलेला वसा आम्ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं आमच्या ग्रुपचं ध्येय आहे आणि गेली 10 वर्ष आम्ही ते सातत्याने करत आहोत. मग प्रथम 3 क्रमांकाला नेहमी पारितोषिक असू दे किंवा इतर कोणत्याही गोष्टी असू दे. तसंच 2000 साधारण 2020 मध्ये सामंत सरांची 25वी पुण्यतिथी होती, त्यावेळी पण माननीय माजी मुख्याध्यापक गोळे सर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या पूर्ण टीमने ही 25वी पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात साजरी करायची ठरवली आणि तो आपल्या विद्याविहार इंग्लिश स्कूल आजगावमधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. तर माझ्या पूर्ण वर्गमित्र ग्रुपला मी आवाहन करते की त्यांनी आविष्कार याचा शाळा श्रीफळ. आणि आपल्या प्रशालेतून जो तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे अथर्व प्रदीप काकतकर 87% पद्धतीने झालेला आहे की आपल्या पण शाळेची एक विद्यार्थिनी जिला कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन नाही, अत्यंत खडतर परिस्थिती, आपल्या इथे कोणत्याही प्रकारचे क्लासेस नाही आणि असले तरी आपल्याला आर्थिक बाबतीत ते परवडत नाही. कारण मगाशी इथे रुपेश पाटील सर बोलले की UPSC MPSC, पण सर हे इथे शक्य नसतं. कारण का तर ह्यांचे जे कोचिंग क्लासेस आहेत ह्याची फीस एवढी असते अवाढव्य की आम्हाला ते कसंच शक्य नसतं. कारण आमच्या घरातच माझ्या छोट्या भावाचे 10 अकॅडमी मुंबईला आहेत आणि त्यांची फी काय आहे त्यानुसार आम्ही इथे काय मुलांना देऊ शकतो हे मला माहिती आहे. तर तिने कोणत्याही प्रकारचं आपल्याला जास्त मार्गदर्शन नसताना केवळ स्वतःच्या टॅलेंटवर आणि सगळ्या आपल्या कुटुंबाच्या मदतीने, शिक्षकांच्या मदतीने जे यश संपादन केलं ती म्हणजे मानसी दिगंबर पांढरे. हिचं पण इथे खूप स्वागत आहे, अभिनंदन आहे, कारण तिने आपल्या गावातून एक अशी गोष्ट केलेली आहे की तिला इथे पोलीस भरतीमध्ये आणि ते पण पुणे कारागृह तिथे तिची नेमणूक झालेली आहे. तर ती सुद्धा माझी विद्यार्थिनी आहे आपल्या शाळेची आणि हिचा आदर्श पण इतर मुलांनी घ्यावा. आणि तिला पण मी एवढं सांगते की तिने पण आपल्या मागच्या विद्यार्थ्यांसाठी पण तिने पण मार्गदर्शन करावं.
ही जी मुलं म्हणजे मला आठवतं जेव्हा मी लग्न होऊन आले या गावामध्ये, त्यावेळी ज्यावेळी शाळेत यायचे त्यावेळी ही सगळी मुलं तुमच्यासारखी या ड्रेसमध्ये असायची. त्यावेळीचा ड्रेस वेगळा होता, हो ना? तुमचा ड्रेस वेगळा होता त्यावेळेला, पण तुम्ही सगळी ही मुलं ह्याच ड्रेसमध्ये इथे बसत होती, शिकत होती. आणि आज ही मुलं एवढी मोठी झालेली आहेत, फक्त वयाने मोठी नाही पण कर्तृत्वाने पण ही सगळी मोठी झालेली आहे. आणि अजूनही ती आपल्या शाळेची जाणीव ठेवून इतकी वर्ष शाळेत येत आहेत आणि आज ती सगळं तुमचं कौतुक करतायत. हे सगळं तुम्हाला त्यांनी वारसा दिलेला आहे. हे सगळ्या मुलांनी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही यांच्यासारखे मोठे होणार तेव्हा तुम्ही सुद्धा या शाळेत यायचं आहे. या शाळेचं ऋण आहे. त्याच्या पुढे जी त्यावेळेला मुलं असतील त्या मुलांचं तुम्ही असंच कौतुक करायचं आहे. म्हणून मला कौतुक वाटलं या मुलांचं आणि म्हणून 2 मिनिटं मी मुद्दामून वेळ मागून घेतला की असे ज्या शाळेला असे जर विद्यार्थी लाभत असतील तर ते शाळेचं खूप मोठं भाग्य आहे. शाळेने या मुलांना घडवलंय आणि किती चांगले संस्कार या शाळेने या मुलांना दिले हे त्यांच्या संस्कारावरून दिसतं. याच्यातले अनेक जण इथले पालक आहेत, ह्यांचीच मुलं इथे आहेत, तर कदाचित तुमचे जे काय पुढची पिढी असेल ती कदाचित तुम्हीच पालक असाल. तर असेच मोठे व्हा आणि असेच चांगले चांगले विद्यार्थी पुढे घडू दे. धन्यवाद.
उपस्थित झालेले सर्व ख्यातश्रेष्ठ मान्यवर आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे उपस्थित शिक्षक, पालक वर्ग आणि उपस्थित विद्यार्थी मित्र, सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, त्या सर्वांचा आभार. आणि सांगायचं म्हणजे एवढंच की आमचा हा जो ग्रुप आहे तो असं काम करतो की आमचे स्वर्गीय कामत सर यांनी आम्हाला एक सुभाषित शिकवलं होतं, यथा चित्तम तथा वाचो तथा वाचा तथा क्रिया. जसं आपण बोलतो तसंच चालतो आणि तशीच आपण क्रिया करतो. जसं आम्ही त्या ग्रुपने बोललो की आम्ही हे करून दाखवू आणि त्याप्रमाणे करून दाखवलं. त्यांनी पुढे या शाळेसाठी असंच आम्ही सहकार्य करणार आहोत आणि असेच विद्यार्थी या शाळेमध्ये लाभोत. आणि गेल्या काही वर्षानंतर या शाळेची थोडीशी दुरावस्था दिसते आहे, ती अधिक परत एकदा प्रज्वलित हो आणि सर्व हा जो परिसर जो आहे तो मुलांनी फुलून राहो अशी आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार. सरांनी जबाबदारी दिली आहे. <laughs> आता मी मगाशीच सांगितलं, हे जे सर्व माजी विद्यार्थी आहेत, हे म्हणजे ह्यांच्यासारखे अनेक माजी विद्यार्थ्यांमुळे आम्हाला एक प्रेरणा मिळते, ज्यामुळे आम्ही एवढं चांगलं काम करू शकतो. कारण एकट्याने कोणतंही कार्य पार पाडायचं शक्य नाही. बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे फक्त शिकवणे एवढीच गोष्ट नाही आहे शाळेत, त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी लागतात. वस्तुरूपात काही आहे, काही वेळेला आर्थिक गरज लागते, त्यावेळेला असेच हात आमच्या मदतीला धावून येतात. आज सुद्धा ॲक्च्युअली तुम्ही हा कार्यक्रम जो तुमच्या गेट टुगेदरला घेता त्याऐवजी तुम्ही आज इथे घेतलात तो खूप बरं झालं, यासाठी की हे संस्कार आमच्या इतर मुलांवर झाले. कारण मगासपासून मॅडम जे बोलत होत्या तेव्हा प्रत्येक मॅडमच्या शब्दात आमची शाळा आमची शाळा असं अभिमानाने त्या बोलत होत्या. आणि हे संस्कार इथल्या प्रत्येक मुलावर म्हणजे कुठेतरी त्यांच्या मनात सुद्धा हे बिंबत असेल की ही शाळा सुद्धा माझी आहे आता, आणि पुढे भविष्यात ही मुलं सुद्धा अशा प्रकारे शाळेसाठी कार्य करतील आणि त्यासाठी ते प्रेरणा घेतील. आम्ही असू नसू त्यावेळेला, पण ही मुलं ह्या शाळेसाठी नक्की पुढे काहीतरी तुमच्या दिलेल्या ह्या प्रेरणेमुळे काम करतील अशी मला आशा वाटते. त्यामुळे मी तुमचे खूप खूप आभार मानते की.